शेतात काम करत असताना सर्पदंश झालेल्या शेतकऱ्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. मदन कचरू चव्हाण, वय त्रेचाळीस वर्षे, राहणार भिवधनोरा असे घटनेतील मयत शेतकऱ्याचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की भिवधनोरा येथील मदन चव्हाण हे सोमवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास गंगापूरजवळील एका गव्हाच्या शेतात पिकाला पाणी देण्याचे काम करत होते. त्यावेळी त्यांना अचानक विषारी सापाने दंश केला. त्यांना तत्काळ कुटुंबियांनी Gangapur येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृतीत सुधारणा होत नसल्याने मंगळवारी दुपारी त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात हलवण्यात आले होते. तेथे उपचार सुरू असताना बुधवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला. सायंकाळी उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला. Gangapur येथील स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर बुधवारी रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुले, भाऊ असा परिवार आहे. या प्रकरणात Gangapur पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.